श्री स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहिलं होतं. तर या व्हिडिओमध्ये तेहतीस साईज म्हणजे बत्तीस म्हणा किंवा तेहतीस बत्तीस जरी म्हणला तरी काही हरकत नाही, कारण काही इतका फरक नसतो. फक्त हे दोन व्हिडिओ वेगवेगळे बनवण्याचं कारण हे आहे की मागील व्हिडिओमध्ये गळा खूप डीप होता, साडेनऊ दहा होता. तर ह्या व्हिडिओमध्ये गळा अगदी कमी आहे, सात ते साडेसहा इंच गळा आहे. तर त्यामध्ये किती शोल्डर मुंडा घेतला होता आणि ह्यामध्ये आपण किती शोल्डर मुंडा घेणार आहोत ह्याच्यावरून तुमच्या हे लक्षात येईल की गळे कमी असेल पाठीमागचे, छाती तीच बत्तीस किंवा तेहतीस म्हणा, यात काही इतका फरक नसतो. पण ह्यावरून तुमच्या हे लक्षात येईल की पाठीमागील गळ्यानुसार कशी मापे बदलतात, गळा रुंदीचं, शोल्डरचं किंवा मुंड्याचं, हे लक्षात येण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर ही आपली अठ्ठावीस ते चव्वेचाळीस छातीची सिरीज चालू आहे, तर ती तुम्ही पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर तुम्हाला कटोरीचं माप कसं काढायचं, मापाला ब्लाऊज नसेल किंवा मापाला तुमच्याकडे जर प्रिन्सेस ब्लाऊज आले असेल किंवा वन टक्स आला असेल तर, तर कटोरीचं माप कसं काढायचं हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर त्यावरती मी नुकताच एक व्हिडिओ बनवलेला आहे दोन चार दिवसापूर्वी, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्या व्हिडिओचं टायटल आहे की जुन्या मापाच्या ब्लाऊजवर मापं कशी घ्यायची आणि कटोरीचं माप कसं काढायचं. त्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल की मापे कशी घ्यायची किंवा मापाला जर ब्लाऊज नसेल तर कटोरीचं देखील माप आपण कोणत्या फॉर्म्युलानुसार काढू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. तर ते देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि अठ्ठावीस छातीपासून आत्तापर्यंत बत्तीस छातीपर्यंत सगळे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि ते खूप छान आणि अगदी सोप्या पद्धतीत आहेत. बऱ्याच जणांनी ती पद्धत वापरून कटिंग करून पाहिलं आहे आणि त्यांना अगदी परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहेत असं मला मेसेज देखील येतात. तुम्ही देखील त्या पद्धतीने कटिंग करून पहा, ब्लाऊज शिवून तुम्ही घालून बघा आणि मला नक्की कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तसेच जर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला आता आपण तेहतीस छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहोत. तर बघा, ब्लाऊजची छाती तेरा आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच मिसळल्यानंतर चौदा इंच होणार आहे. तर सेम मापे आहेत, इतका काही खूप फरक नाही आहे. तर हे बघा, उंचीचं माप घेतलेलं आहे. तर आता मागील गळा आहे सात इंच, तर शोल्डर किती घ्यायचा आणि मुंडा किती घ्यायचा बघा. तर मागच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची छाती बत्तीस होती आणि पाठीमागील गळा हा साडेनऊ दहा होता, तर त्यावेळी आपण शोल्डर पाच इंच घेतलं होतं. तर आता बघा इथे पाठीमागील गळा हा सात इंच आहे, तर शोल्डर मी किती घेणार आहे बघा. तर इथे शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे. कारण हा बेस असतो जो मधला, जो गळा रुंदीचा तो वाढतो, कारण मग गळा जसा वर येईल तसा गळा आखूड होत जातो आणि जसा गळा खाली जाईल, पाठीमागे खाली येईल तसा असा पसरत जातो. त्यामुळे इथून शोल्डरमधून गळा पडतो, त्यामुळे गळा पडू नये म्हणून आपल्याला शोल्डर वाढवून घ्यायचा आहे. तर मी ते साडेपाच इंच घेतलेला आहे आणि मुंडा आपल्याला जितकं शोल्डर आहे तितकाच घ्यायचा आहे, कारण पाठीमागील गळा हा आठच्या वरती आहे. पाठीमागील गळा जर आठच्या खाली असेल तर आपल्याला जितकं शोल्डर घेतलंय त्याच्यापेक्षा अर्धा इंच वाढवून मुंडा घ्यायचा असतो. तर आता इथे आपला पाठीमागील गळा हा सात आहे, त्यामुळे जितकं शोल्डर आहे तितकाच आपल्याला मुंडा घ्यायचा. मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच आणि ब्लाऊजची छाती आहे आपण तेहतीस इंच घेऊया. बत्तीसचा तर झाले, बत्तीस आणि तेहतीस इतका फरक नाही, पण तुमच्या लक्षात येण्यासाठी एखादा व्हिडिओ तेहतीसचा असू दे म्हणून तेहतीस छाती घेऊया. तर तेहतीसचा चौथा भाग हा सव्वा आठ इंच होतो. सव्वा आठ इंचावर एक पॉईंट दिला, मार्जिनसाठी दीड इंच. एक लाईन आखून घेतली आणि कंबर आहे अठ्ठावीस, तर सात इंचावर एक पॉईंट दिला, पाठीमागील दातासाठी एक इंच आणि दीड इंच हे मार्जिनसाठी घेतलेलं आहे. हे लाईन अशा आखून घेतल्या आणि इथून बघा सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा, तसा टेप खाली ओढून पावणा एक इंचावर एक पॉईंट दिला आणि हे बघा हे इथून असं हा पाठीमागील मुंड्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. समजा इथे जर तुमच्या मुंड्यामध्ये फुगा येत असेल तर काय करायचं, ह्या मुंड्याच्या लाईनीचा सेंटर काढायचा, सेंटरच्या आतल्या साईडला पाव इंचावर एक मार्किंग करायचं आणि इथून असा हा पुढील मुंड्याचा आकार घ्यायचा. मागील मुंड्याचा आकार सेम राहणार, फक्त पुढील मुंड्याचा आकार हा असा आतून फुगीर घ्यायचा, त्यामुळे इथे फुगा किंवा चुन्या पडत नाही. तर इथे बघा गळा रुंदी मी अडीच इंच घेणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण गळा पावणे दोन इंच घेतली होती, कारण मागील गळा हा दहा इंच होता, तर मी ते अडीच इंच घेणार आहे. या तुम्ही गोष्टी लक्षात घ्या. जर समजा पाठीमागील गळा नऊ असेल तर मी ते सव्वा दोन इंच घेणार, पाठीमागील गळा जर दहा असेल तर मी ते पावणे दोन इंच घेणार आणि त्यात पाठीमागील गळा सात आहे तर मी ते अडीच इंच घेतले. तेच समजा जर पाठीमागील गळा चार असेल तर काय करायचं, तर मी इथे तीन इंच गळा रुंदी घेणार आणि शोल्डर देखील वाढवणार, सहा इंच किंवा साडेसहा इंच देखील करू शकतो. तर अशा पद्धतीने गळ्यानुसार ही मापे बदलतात, ते लक्षात येणं खूप गरजेचं आहे. कारण गळ्यानुसार मापे कशी घ्यायची, प्रत्येक गोष्टी शिकून किंवा फॉर्म्युल्या इतक्याला इतकं असं होत नाही, अंदाजेच मापे घ्यायला लागतात. जेव्हा तुम्ही शिकत जाता, अनुभव येत जातो, त्यावेळेस तुम्हाला ही मापे घेतात. तसं बघायला गेलं तर माझं कोणतंही शिवण क्लास झालेलं नाही, तर मी कधी तर तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन की मी कसं शिकले ब्लाऊज शिवायला वगैरे. कुठेच मी शिवण क्लासची पायरी चढलेली नाही. तर बघा, आणि यूट्यूबवर सुद्धा शिकलेली आहे. तुम्ही म्हणाल की आता सगळे यूट्यूबवर शिकायला, त्यावेळी फोन नव्हता, कारण शिलाईचं काम सुरू करून जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झाली मी या क्षेत्रात येऊन, मी शिलाई शिकून, त्यावेळी फोन नव्हता. मला वाटतंय मी शिलाईचं काम शिकल्यानंतर आठ नऊ वर्षानंतर माझ्याकडे मोबाईल आला, तो पण वेगळा म्हणजे बटनाचा असतो तो. त्यानंतर मग हा स्क्रीन टचचा मोबाईल आला. त्यामुळे आत्ता यामध्ये यूट्यूब वगैरे हे सगळं ज्यावेळी लॉकडाऊन झालं तेव्हापासून यूट्यूब हे बघणं किंवा हे करणं हे चालू आहे. तेव्हापासून माझ्यासुद्धा मनात आलं की आपण सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ टाकावेत म्हणून. तर त्याआधी मोबाईलचं वगैरे काही नव्हतं, त्यामुळे मी कशा पद्धतीने शिकले हे सगळं आणि एवढं शॉप काही नाही इतपत मी कसं शिकले तर हे तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगेनच. तर बघा, तर पुढील गळा आहे सव्वा पाच इंच. तर सव्वा पाच इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी एक इंच वाढवायचा म्हणजे सव्वा सहा इंचावर पॉईंट दिला. आणि इथे देखील गळा म्हणजे आपल्याला अडीच इंचच घ्यायची आहे, जितकी इथे घेतलेली आहे. आणि असा गळ्याचा हा रेग्युलर असा गोलाकार आपण काढून घ्यायचा आहे. तर क्रॉसपट्टी बघा मी इथे पावणे तीन इंच घेतलेली आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. कटोरीचं माप आहे बघा सव्वा पाच इंच. भागाचा मुंडा आहे तिथून आतल्या साईडला आपण अडीच इंचावर पॉईंट द्यायचा, म्हणजे खालच्या साईडचा जो मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा. आणि हा जो आपण गळ्याचा सव्वा पाच इंचावर मार्किंग केलं तिथून हा असा कटोरीचा आकार आपण काढून घ्यायचा आहे. तर आता आपला पुढील भाग तयार आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर बघा आता पाठीचा भाग कसा काढायचा. समजा तुमचं हे पेपर असेल किंवा हे तुमचं जर ब्लाऊजच आहे, ब्लाऊज पीसच आहे समजा, तर ब्लाऊज पीस असल्यावर कसं येणार आहे, हा सिंगल भाग आहे तर घडीवरती हे आपण हा असं सेमच माप फक्त घडीवरती टाकायचा आहे. आणि त्यावेळी मग तुम्हाला जर पाठीचा भाग काढायचा असेल सेपरेट, पाठीचा भाग काढायची गरज नाही, कारण तुम्हाला मी माझे व्हिडिओ आहेत तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला जर नसेल तर मी पुढे दाखवणारच आहे की कशा पद्धतीने आपण ब्लाऊजवरती कटिंग करणार आहोत. तर जर तुम्हाला पाठीचा भाग हवा असेल तर हा जो भाग आहे तो तुमचं ब्लाऊज पीस असू दे किंवा काही असू दे, त्याच्यावरती असा अगदी व्यवस्थित कुठेही कापड वाया जाऊ नये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या भोवत्याने असं फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे, अगदी same to same, cut to cut, कुठेही याला काही कमी जास्त करायचं नाही. मग हा तुमचा असा पाठीचा भाग तयार होतो. समजा हा असा सेम टू सेम, तर समजा असा हा सेम टू सेम कट करून असा पाठीचा भाग जर तुमचा निघलेला असेल तर गळा रुंदी आहे आपली अडीच इंच आणि पाठीमागील गळा आहे सात, तर मार्जिनसाठी मार्जिनसोबत साडेसात इंच होतो. तर साडेसात इंचावर असा पॉईंट द्यायचा आणि आता इथे देखील सात इंचावर पॉईंट दिला आणि हे आतूनच मी फक्त असा गळ्याचा आकार घेणार आहे. ह्याच्या मार्जिन सोडायचं दीड इंचाचं आणि इथून इथं जे माप आहे त्याचं सेंटर काढायचं आणि सेंटरपासून वरती आपल्याला आपला जो पाठीतील डाच आहे तो द्यायचा आहे. मग तो एक चार इंचाचा असो किंवा पाच इंचाचा असो, तुम्ही तुमच्या हिशोबाने तो डाच देऊ शकता. तर आता हा झाला पाठीचा भाग आणि हा झाला आपला पुढील भाग समजा. तर आता पुढील भाग कट करून घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी कट करून घेते मी.
आणि हा बघा साईड पीस आहे, हा अशा पद्धतीने बाहेरून कट करून घ्यायचा आहे. म्हणजे यामुळे काय होतं, इथं खूप फुगा किंवा चुन्या येत नाही. तर आता फक्त कटोरी वाढवून घेणार आहे. बाही तर बाही कटिंगसाठी मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे, त्यामध्ये सर्व मापाच्या बाहीचं तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. त्यामुळे मी इथं बाहीचं वगैरे कटिंग दाखवणार नाही, फक्त कटोरी वाढवायचं इतकं दाखवणार आहे. आणि कटोरी देखील कशी वाढवायची ह्याच्यावर देखील अगदी सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो देखील तुम्ही पाहू शकता. तर बघा कटोरीचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर वाढवताना बघा सेमच पद्धतीने वाढवायचं आहे. ह्या साईडला सव्वा इंचावर पॉईंट देऊन लाईन आखून घेतली, ह्या साईडला सव्वा एक इंचावर पॉईंट देऊन लाईन आखून घ्यायची आणि ह्या दोन्हींचा सेंटर काढायचा. सेंटरपासून खाली आपल्याला दीड इंचावर पॉईंट द्यायचा आणि ह्या अशा तिरक्या लाईनी आखून घ्यायच्या. आणि हा जो गोलसर आकार आहे इथे बघा असा अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आणि अशा पद्धतीने हे सव्वा एक इंचापर्यंत जॉईन करायचा. इथे बघा पाव इंचावर पॉईंट देऊन तिरकी लाईन आखून घ्यायची आणि तुमचा जितका डाच असेल तो इथं द्यायचा आहे आणि हे असं मार्किंग करायचं. तर इथं येणार सव्वा एक इंच, तिथे येणार सव्वा एक इंच. का? कारण इथे आपण सव्वा एक इंच सव्वा एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जितकं एक्स्ट्रा घेतले तितकं आपल्याला इथे येणार आहे. हा जो डाच आहे तो तुम्ही ब्लाऊजच्या मापावरून घेऊ शकता. तुमच्याकडे मापाला ब्लाऊज नसेल तर तुम्ही अंदाजे अडीच इंच ठेवू शकता. जर खूपच त्या कस्टमरची उंची जास्त असेल तर पावणे तीन किंवा तीन इंच देखील तुम्ही ठेवू शकता. तर आता ही कटोरी मी कट करून घेते. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्हाला यामध्ये काही शिकण्यासारखं भरपूर आहे. पण कटिंग करून तुम्ही जर पाहिला आणि तुम्ही जर ब्लाऊज घालून बघितला तर तुमच्या लक्षात येईल की अगदी परफेक्ट अशी पद्धत आहे तुमच्या. यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता इथून थोडे व्हिडिओ माझे एक दोन दिवस असे डिले होतील, कारण कसं आहे गौरी गणपतीचे सण आलेले आहेत आणि गौरी गणपतीसाठी शॉपमध्ये पाहू शकता तुम्ही सगळा पसारा पसारा झालेला आहे. भरपूर अशा ऑर्डरी आहेत गौरीसाठी देण्याच्या. व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा कधी कधी वेळ मिळत नाही, त्यामुळे मी ह्या चॅनलवरती एक दिवस आड असं व्हिडिओ बनवले. ह्याच्या आधी मी रोज टाकत होते कंटिन्यू, पण आता एक दिवस आड टाकायला लागले. पण आता इथून बघू एक दोन दिवस आड असे होतील काय काय माहीत नाही, पण तरी देखील टाकण्याचा प्रयत्न करेन. दरवेळी माझं काय होतं, सण आले, गौरी गणपती आले, दिवाळी आले की माझे आठ आठ दिवस दहा दहा दिवस व्हिडिओच येत नाही. त्यामुळे चॅनलचं सगळं माझे व्ह्यूज खाली गेले, भरपूर व्ह्यूज येत होते माझ्या चॅनलला, व्हिडिओला खूप एक एक तर कटोरी ब्लाऊजच्या व्हिडिओला लाखो असं व्ह्यूज आहे. पण माझा व्हिडिओ टाकण्यातच मला इतकं ह्या शॉपमुळं इतकं लोड, शॉपमुळे कामाचा इतका लोड झाला आहे की व्हिडिओ टाकण्यासाठी वेळ मिळत नाही. तर म्हणून मी आता एक दिवस आड असा व्हिडिओ केलेला आहे. तरी बघू, मी शक्यतो टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि ही सिरीज मी आणि दोन चार दिवस घेईन आणि तिथून मी थांबवणार आहे. आणि तिथून पुढे तुम्हाला ब्लाऊजचे डिझाईन्स किंवा वेगळे काही ब्लाऊज ते दाखवणार आहे. आणि मग गौरीचा सण वगैरे झाला, गौरी गणपतीचा, त्यानंतर मग पुन्हा ही सिरीज चालू करायची जिथून आपली राहिलेली आहे तिथून पुढे. कारण मग कसं आहे, आता इथून सगळे डिझाईन्स वगैरे ब्लाऊजचे वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न, साड्या असं वेगवेगळं सगळं येत असतं, ते देखील तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.